मंडळी, लोकसभा निवडणुकांचा सगळ्यात जास्त हादरा कुठं बसला असेल तर महाराष्ट्रात. अठ्ठेचाळीस पैकी पंचेचाळीस प्लस जागांचा दावा करणारी महायुती महाराष्ट्रात वीस जागांच्या आत थांबली. केवळ सतरा जागा महायुतीला मिळाल्या तर एकतीस जागांवर महाविकास आघाडीनं आपला विजयी झेंडा फडकवला आहे. दरम्यान या अनपेक्षित अशा निकालानंतर राज्यात महायुतीमध्ये अंतर्गत धुसफूस वाढली असल्याची चर्चा आहे. परिणामी येत्या विधानसभा निवडणुकीत काही जागांवर महायुतीच्या मित्रपक्षांमध्येच कुटाणा सुरू होईल आणि त्यांच्यातल्या युतीला त्यामुळे हानी पोहोचेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. तेव्हा कोणत्या आहेत अशा जागा, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. सर्वात पहिली जागा आहे ती म्हणजे इंदापूर विधानसभेची. म्हणजे अजितदादा गटाचे दत्तामामा भरणे तिथे विद्यमान आमदार आहेत. पण इंदापूरवर प्रभाव टाकून असणाऱ्या भाजपच्या हर्षवर्धन पाटील व त्यांच्या कन्या अंकिता पाटील यांनी मात्र लोकसभा निवडणुकांच्या रणधुमाळीतच इंदापूरची जागा आमची आहे आणि आम्हीच लढवणार असा दावा केला होता. दरम्यान तेव्हापासून अजितदादांच्या मर्जीतले आमदार भरणे व हर्षवर्धन पाटील यांच्यात कोल्ड वॉर सुरू आहे. यंदा लोकसभेला सुनेत्रा पवारांना निवडून आणण्यासाठी अजितदादांनी त्यांचं मनोमिलन घडवून आणलं होतं. भाजपने दिल्लीत बोलावून प्रतिष्ठेचं पदही त्यांना बहाल केलं होतं. पण तरीही हर्षवर्धन पाटलांनी युती धर्माला बगल देत सुप्रिया सुळे यांचं काम केल्याची चर्चा मतदारसंघात आहे. कारण इंदापूरमधून सुप्रिया सुळे यांना सुनेत्रा पवारांपेक्षा चांगलं मतदान मिळालं आहे. त्यामुळे आता आगामी विधानसभा निवडणुकीत पाटील विरुद्ध भरणे हा संघर्ष तीव्र होऊन महायुतीत अटीतटीची परिस्थिती निर्माण होऊ शकते. दुसऱ्या आणि तिसऱ्या जागेचा रत्नागिरी व राजापूर विधानसभेचा आपण एकत्र आढावा घेऊ. यंदाच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणुकीत ठाकरेंच्या विनायक राऊत यांना भाजपच्या नारायण राणेंनी हरवलं. पण रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी व राजापूर विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांना मताधिक्य मिळालेले नाही असा दावा राणे बंधूंचा आहे. घटलेल्या मताधिक्यावरून राणे बंधूंनी रत्नागिरीत शिंदे गटाच्या उदय सामंत व त्यांचे बंधू किरण सामंत यांना धारेवर धरलंय. भाजप नेते निलेश राणे आणि आमदार नितेश राणे यांनी रत्नागिरी तसेच राजापूर या दोन्ही विधानसभा मतदारसंघांवर भाजप दावा करेल असं मोठं विधान केलं आहे. रत्नागिरीत सध्या शिंदे गटाचे उदय सामंत विद्यमान आमदार आहेत, तर राजापूरमध्ये ठाकरेंचे राजन साळवी हे विद्यमान आमदार आहेत. रत्नागिरी राजापूरमध्ये शिवसेनेचा केडर असल्यानं तिथं शिंदे गट लढणार हे निश्चित होतं. पण आता निलेश राणे यांच्या ट्विटने वातावरण बदललंय. ते म्हणाले, नितेशने फक्त राजापूर मतदारसंघावर भाजपचा दावा सांगितला. माझं म्हणणं आहे रत्नागिरी विधानसभा मतदारसंघ पण पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा आहे, तो आम्हाला परत मिळावा आणि तो आम्ही घेणार असं सूचक ट्विट करून निलेश राणे यांनी थेट सामंत यांना इशारा दिला असल्याचं बोललं जात आहे. म्हणजे त्या विधानसभेला तिथं भाजपा विरुद्ध शिंदे गट असा संघर्ष पाहायला मिळू शकतो. चौथी जागा आहे विजय बापू शिवतारे यांच्या पुरंदर विधानसभा मतदारसंघाची.
सुनेत्रा पवारांना निवडून आणण्यासाठी अजितदादांनी शिंदे गटाच्या विजयबापू शिवतारे व भाजपच्या हर्षवर्धन पाटील यांच्याशी जुळवून घेतलं असं म्हणतात. अर्थात पाटलांच्या इंदापूर व शिवतारेंच्या पुरंदरमधून सुप्रिया सुळे यांनाच लीड अधिक मिळालं. या दोन्ही नेत्यांनी अजितदादांवरील रागापोटी अंतर्गत पातळीवर सुप्रिया सुळे यांना मदत पुरवल्याची चर्चा आहे. त्यामुळे त्या रागापोटी अजितदादांनी शिवतारेंच्या विरुद्ध उमेदवार दिला तर नवल वाटायला नको, कारण सध्या महायुतीत एकत्र असले तरीही अजितदादा आणि शिवतारेंमधला वाद सर्वश्रुत आहे. अर्थात महायुती टिकली तर इथल्या जागेवरून महाभारत रंगलं तर आश्चर्य वाटायला नको. पुढे पाचवा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे परळी. सध्या तिथं अजितदादा गटाचे धनंजय मुंडे हे विद्यमान आमदार आहेत, पण खरं तर आधीपासून तिथं भाजपच्या पंकजा मुंडे यांचा दबदबा होता. पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांना हरवलं. दरम्यान यंदाच्या लोकसभा निवडणुकीतही पंकजा यांचा अल्पशा मतानं पराभव झाला. त्याचं एक कारण जाणकारांकडून अशी शंका घेतली जाते की धनंजय मुंडे यांच्या कार्यकर्त्यांनी पंकजा मुंडे यांच्या विरोधात काम केलं, त्याचा फटका पंकजा यांना बसल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता पंकजा यांचं पुनर्वसन करण्यासाठी भाजप पुन्हा एकदा त्यांची परळी विधानसभेसाठी वर्णी लावू शकते, पण त्यावेळी धनंजय मुंडे यांचा विरोध त्यांना पत्करावा लागू शकतो आणि महायुतीमध्ये फूट पडू शकते. त्यानंतर सहावी जागा आहे वाई विधानसभा मतदारसंघाची. म्हणजे वाईमध्ये यावेळेस मतांची अपेक्षित उचल न खाल्ल्यानं sharad pawar गटाच्या शशिकांत शिंदे यांचा भाजपच्या छत्रपती उदयनराजे भोसले यांनी पराभव केला. मकरंदआबा पाटील यांचा दांडगा प्रभाव राजेंच्या कामी आला असं म्हटलं जात आहे. अर्थात वाईवर मकरंदआबा दावा ठोकतील तर दुसरीकडे भाजपचेच मदनदादा भोसले हे वाई विधानसभेच्या जागेवर आपला दावा ठोकून आहेत. त्यातल्या त्यात सध्या लोकसभेला भाजपच्या उदयनराजेंचा विजय झाल्यानं मदनदादांचा विश्वास दुणावला आहे. आता एकीकडे साखर कारखान्याच्या कथित प्रकरणापासून मदनदादा आणि मकरंद पाटील यांच्यात विस्तवही जात नाही. आताही राजेंच्या स्टेजवर मदनदादा दिसले, पण मकरंद पाटील यांनी अनेकदा गैरहजेरी दाखवली. दरम्यान मकरंद पाटील यांचे बंधू नितीन काका पाटील यांना महायुतीकडून थेट राज्यसभेवर घेण्यात येणार आहे अशी चर्चा मतदारसंघात सुरू आहे. त्यामुळे येत्या काळात भाजपचे मदनदादा भोसले व अजितदादा गटाचे मकरंद पाटील यांच्यात वाई विधानसभेवरून खडाजंगी पाहायला मिळण्याची शक्यता आहे किंवा मदनदादा sharad pawar गटात जाऊन मकरंद पाटलांना आव्हान देऊ शकतात असंही म्हटलं जात आहे. पुढचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे कल्याण पूर्व. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिंदे गटाच्या महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केल्यानंतर तिथलं दुश्मनीचं वातावरण अद्याप शमलेलं नाही असं बोललं जात आहे. भाजपच्या गणपत गायकवाड यांनी श्रीकांत शिंदे यांच्या उमेदवाराला विरोध केल्यापासून तर शिंदे गट व भाजपमधलं वातावरण तिथं आणखीनच जास्त चिघालं आहे. स्वतः शिंदे गटाचे महेश गायकवाड हे कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातून उभे राहणार असल्याची चर्चा आहे. पण गणपत गायकवाड जेलमध्ये असले तरीही भाजप त्यांचा पारंपरिक मतदारसंघ सहजासहजी सोडेल का याबद्दल वेगवेगळी मतं ऐकायला मिळत आहेत. महेश गायकवाड हे खासदार श्रीकांत शिंदे यांचे सर्वात निकटवर्तीय सहकाऱ्यांपैकी एक मानले जातात.
त्यामुळे आता भाजपवरील वचपा काढण्यासाठी श्रीकांत शिंदे कल्याण पूर्वमधून महेश गायकवाड यांना तिकीट देतील असं बोललं जात आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, या संबंधित विधानसभा मतदारसंघात महायुतीची गाडी आपल्याच अंतर्गत वादामुळे पटरीवरून खाली घसरेल का? या मतदारसंघातले नेते विधानसभेला महायुती धर्म पाळतील का? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.